मित्रांनो, सध्या उत्तर महाराष्ट्राच्या आणि मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातच्या दिशेने पावसाचे वातावरण तयार होते. त्या भागात कमी दाब झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात गेल्या पाच ते सहा दिवसापासून पावसाने उघडीप घेतली. मित्रांनो, मात्र रात्रीपासून आणि आजपासूनच महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये आज आपल्याला मान्सून सक्रिय झालेला पाहायला मिळेल. आज सत्तावीस जून रोजी महाराष्ट्राच्या आपण जर पाहिलं पश्चिम दिशेला अरबी समुद्रामध्ये आपण पाहताय की कमी दाब तयार झाला आहे. हा कमी दाब साधारणतः उत्तर दिशेने जाईल. मात्र दुपारनंतर राज्याच्या विविध भागात साधारणतः दक्षिण भागातून आलेल्या बाष्पामुळे पाऊस अपेक्षित आहे. रत्नागिरी बघा आपण समोर पाहताय, चिपळूण, सावंतवाडी असेल किंवा सिंधुदुर्ग असेल, राजापूर या सगळ्या भागात दुपारी तीन वाजल्यापासूनच जोरदार पाऊस राहील. गोरेगाव, मुंबई, कल्याण डोंबिवली, खोपोली, वाडा, इगतपुरी याही भागात हा पाऊस साधारणतः आज आपल्याला दिसेल. श्रीरामपूर, न नगर, दौंड, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती या भागाला देखील पावसाच्या जोरदार सरीचा तडाखा बसणार आहे. तुळजापूर, बार्शी, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये संध्याकाळी पाच वाजता पावसासाठी दमदार वातावरण तयार होते. रात्री सात ते आठपर्यंत अशा प्रकारचं वातावरण या भागात पाहायला मिळतंय. केज, बीड, लातूर, पेठ, परळी, अहमदपूर, उदगीर, माजलगाव, बीड, पैठण, श्रीरामपूर, सेलू याही भागात रात्री उशिरापर्यंत जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळतील. संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड या भागात मध्यम ते हलका पाऊस राहील. म्हणजेच महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टी, मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही बहुतांश भागामध्ये हा पाऊस आपल्याला आज दिवसभरामध्ये पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्र मात्र पावसाच्या अधूनमधून एक दोन सरी येतील. धन्यवाद.